नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini's Recipe आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कैरीचे पन्हे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. दुपारच्या वेळी मस्त थंडगार असे काहीतरी प्यावे वाटते, म्हणूनच ही खास रेसिपी तुमच्यासाठी. इथे मी दोन कैऱ्या घेतल्या आहेत, या मी इथे स्वच्छ धुवून घेत आहे. यानंतर कैरीचे समोरचे देठ मी काढून घेत आहे आणि कैरीचे वरचे सालट पूर्ण काढून घेतले आहे. यानंतर कैरीचे छोटे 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 काप करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी कैरीचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. यानंतर एका पातेल्यामध्ये हे कैरीचे तुकडे मी टाकून घेत आहे आणि हे कैरीचे तुकडे शिजतील एवढेच पाणी मी यामध्ये घालून घेतलेले आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आता हे पातेले शिजण्यासाठी मी गॅसवर ठेवलेले आहे. आता याला आपण पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊयात. हे पहा, इथे आपले कैरीचे तुकडे, कैरीचा गर चांगला शिजलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता, कैरी चांगली शिजलेली आहे. आता ही थंड होईपर्यंत आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. आणि हे कैरीचा गर मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. जेवढा गर आहे तेवढाच मी इथे गूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. आता हा कैरीचा गर आणि गूळ आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्सरला हा गर फिरवून घेतलेला आहे. हा एक जीव चांगला मिक्स झालेला आहे. आता हा गर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे एका तांब्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी, दोन ते तीन चमचे हा गर टाकलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी दोन ते तीन चमचे गर टाकलेला आहे आणि यामध्येच आता अर्धा ग्लास पाणी घेतलेले आहे. आता हे चांगले हे पण हे चांगले आता मिक्स करून घेऊयात.
हे पहा, अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेले आहे आणि आपले कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. इथे मी दोन ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि यामध्येच आपण मिक्स केलेले पन्हे यामध्ये घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.